ती वैजापूरपासून झालेली आहे. पहिलं काटे पिंपळगाव, नंतर महालगाव आणि आता याच्यानंतर आणखीन आपल्याला एक वीरगाव वगैरे बऱ्याच ठिकाणी आपल्याला जायचं. महालगावला मला वाटतं ही आपलं दुसरी वेळ येण्याची, याच्या अगोदरसुद्धा आपण इथं येऊन गेलो. म्हणून मला सांगायचं की आपला ह्या महायुतीचा जो उमेदवार आहे, उशीर जरी झाला असेल पण मला सांगायचं की टप्प्याटप्प्यानं तसा टप्पा असेल तसे उमेदवार महायुतीनं जाहीर करण्याचा प्रयत्न केला. सर, आपल्या टीका झाली की महाविकास आघाडीनं टीका केली की महायुतीचे उमेदवार जाहीर होत नाही. मला एक सांगायचं की महाविकास आघाडीचे काल काही उमेदवार जाहीर झाले. म्हणजे टीका करीत असताना महायुतीचा उमेदवार जाहीर होत नाही, महायुतीचे उमेदवार जाहीर होत नाही. आणि आपण बघितलं असेल महायुतीचा उमेदवार थोडाफार उशीर झाला असेल पण महाविकास आघाडीचे उमेदवार जाहीर करताना किती त्यांना नाराजी त्यांना पत्करावं लागली हे सुद्धा आपण मीडियातून बघितलेले. महायुतीचा प्रचार हा अगोदर सुरू केला होता की सर असं ठरवलं होतं कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी की उमेदवार कोणी असो महायुतीचा प्रचार आपल्याला करायचा. तशा पद्धतीनं काम सुरू झालं होतं. म्हणून मला सांगायचं की आता आरोप प्रत्यारोप निवडणूक म्हणल्याच्या नंतर ते करतात, पण 20 वर्ष ज्या चंद्रकांत खैरेंना आपल्या जिल्ह्यात नेतृत्व केलं, मला एक सांगा दिनेश सेठ, 20 वर्षात खैरेंनी एक काम केलेलं दाखव की मी हे काम ह्या जिल्ह्यासाठी केलं. बंद केला का? त्याला येणं बंद करा इथं. त्यांना पूल बंद केला, आपण येणं बंद करायचं आणि विचारायचा जाब का बंद केला काय? पण मला सांगायचं की एक काम खैरेन दाखव, कुठलंही काम न करता 20 वर्ष त्यांना आपल्या जिल्ह्यात खासदार म्हणून काम केलेले. मला एक सांगा, कोणत्याही गावात जा, मला प्रत्येक आता काटे पिंपळगावला मी गेलो, मोठं गाव आहे, 3-4 हजार मताचं गाव आहे, त्या गावातसुद्धा त्यांनी सांगितलं खैरे साहेबांनी एक टोपलंसुद्धा मुरुम टाकायचं काम नाही केलं. मग मला सांगा, आणखीन आता ते सांगतात की आम्हाला 5 वर्ष निवडून द्या, म्हणजे 20 वर्ष वाया घातले आणि आणखीन 5 वर्ष, पण शेवटचे माझे 5 वर्ष. मला एक सांगा, वालतुरे सरांनी सांगितलं शेवट तुम्ही कशाला म्हणता, आणखीन राहा एकदा काय.
कारण मला एक सांगायचं की सर, मी काटे पिंपळगावला जे काही सांगायला सांगितलं की मी त्या खात्याचा मंत्री झालो. मला एक सांगा, ह्या खात्याचा मंत्री, मी ह्या खात्याचा मंत्री झालो, 20 वर्ष ह्या खात्याचे दुसरे मंत्री होते. मला नाही वाटत तुम्ही सांगू शकता की हा मंत्री ह्या खात्याचा होता, रोजगार हमीचा हा मंत्री होता. मी मंत्री झाल्याच्या नंतर अनेक योजना देण्याचं काम केलं. सांगायचं की विरोधकाला म्हणा तुम्ही विकासावर बोला, मग अंबादास असन किंवा खैरे असन, विकासावर बोला. तुम्ही असं वैयक्तिक टीका करू नका. सरांना सांगितलं तुमचा व्यवसाय काय हे सरांनी सांगितलं. कैलास पाटील मला सगळ्याचे माहिती आहे दुकानं किती, त्यांच्या गाडीत फिरणारे त्यांच्या दुकान आहे. आम्ही कोणाच्या व्यवसायाबद्दल बोलत नाही. मी काही शासनाचा महसूल बुडीला नाही. मी तुम्हाला सांगतो, शासनाचा मंत्री म्हणून मी कुठेही फायदा घेतलेला नाही. आणि जे काही असन सर, त्यांना 10 म्हणून द्या, 20 म्हणून द्या, फॉर्मवर आलेलं आहे सगळं. मी फॉर्म भरताना शपथ घेतली की माझी ही ही प्रॉपर्टी आहे, त्याची झेरॉक्स काढा आणि वाटा सगळीकडे आणि सांगा किती आहे. हे तर करायला लागेल ना सिद्ध. सर, कैलास पाटील फॉर्म भरताना आपल्याला अफिटिव्ह द्यायला लागतं आणि शपथ खा लागते माझी ही ही प्रॉपर्टी कोणती, ती तर काढू शकते ना बाहेर. त्यांनी दिलं भुमरेनं काही लपवलं. मला लपवण्याची गरज काय? मी लपवलं, जा ना तुम्ही कोर्टात. तुम्हाला कोणी अडवलं? तुम्हाला अडवलं कोणी? पण खोटा प्रचार करू नका. तुमचं पाप झाकवण्यासाठी दुसऱ्याला बदनाम करू नका. काय? कारण स्वतः 20 वर्ष काही केलं नाही, मग आता स्वतः सांगायचं ना मी हे 20 वर्ष काम केलं आणि पुढच्या 5 वर्ष काम करीन. यांनी एकच काम केलं, पक्षात भांडणं लावायचं काम. सर, खरे गद्दार हे आपल्या पक्षातले अंबादासना खैरेना कोणाला पाडायचं आणि कोणाला आणायचं यांनीच गद्दारीपणा केलेली. ते धंदा आपण नाही करीत. आणि तुम्हाला माहिती आहे खैरेला गेल्यावेळेस कोणी पाडलं? हा, ते आम्हाला गद्दार म्हणता. म्हणजे आम्ही इमाने बरे काम केलं, पैठण तर नव्हतं इकडं काय, म्हणून मला गद्दार म्हणू शकत नाही. आम्ही होतो की इकडं, पाळल्या कोणी त्यांना? आता दोघं एकाच गाडीत, दोघं एकामेकाला पेढे भरीते आणि लोकांना काय येड्यात काढता का तुम्ही? म्हणून मला सांगायचं, ऊन फार झालेलं आहे. सर, सगळे बाकीचे येते नेते तुम्हाला मार्गदर्शन करतील. बोलण्यासारखं यांच्यावर खूप आहे, कारण यांनी काहीच केलं नाही, काही बोलू शकतो आपण यांच्या.
काही सांगू शकतो, कारण उगं विनाकारण बदनाम नाही, पण यांनी केलंच नाही काही. शहराची वाट कशी लावली पाण्याची, आपले बरेच जण शहरात राहतात. निलेशभाई यांनी शहराची पाण्याची वाट लावली, यांना स्वतःला टेंडर भेटावून वाट लावली. हे काय सांगता, यांनी एकनाथ शिंदेकून कामं आणले ह्या खैऱ्यांना आणि 10% वाटले वैजापूरला. दिनेश शेठ, खरं आहे का खोटं आहे? नाही, खोटं असेल तर मला सांगा. बाबासाहेब पाटील, खैरे साहेबांनी एकनाथ शिंदे कोण 10-15 कोटी आणले वैजापूरला, त्याच्यातले काही वाटले 10%. खैरेला म्हणा तू नाही म्हण, आपण माणसं उभा करू, ज्यांना ज्यांना दिले त्यांनी त्यांनी हाय इथेच आहे. हा हेच खैरे, मी ज्या वेळेस कॅबिनेट मंत्री झालो तर हा खैरे मला म्हणायचे उद्धव साहेबाला अक्कल नाही म्हणून. मला काय म्हणायचं अंकल, खैरेला आणि मला एका हॉस्पिटल आणा आणि लेखाजोखा होऊन जाऊन द्या एकदा. काय?